आज आपण पाहणार आहोत मुगडाळीची खिचडी कशी बनवायची. अगदी झटपट अशी बनवून तयार होते. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही खिचडी सगळेच आवडीने खातात. तर मी इथे दीड वाटी या प्रमाणात सुगंधी चुन्नर या तांदूळ वापरलेला आहे व दीड वाटीच मी इथे मुगाची डाळ देखील वापरलेली आहे. मुगाची डाळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त केली तरी चालेल. दीड वाटी तांदळाला तुम्ही अर्धी वाटी जरी डाळ वापरली तरी हरकत नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही डाळ वापरू शकता. तर इथे मी आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण छान मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही हवं तर मिक्सरला देखील बारीक केला तरी चालेल. मी डाळ व तांदूळ छान स्वच्छ धुवून घेणार आहे. एकजीव करून घेतलेले आहेत. मी तांदूळ आधी निवडून घेतले होते, त्यामुळे मी दोन्ही सोबतच धुवून घेणार आहे. जर तुम्हाला टरफलाची डाळ आवडत नसेल तर तुम्ही जी विकत भेटते ती डाळ देखील वापरली तरी चालेल, किंवा जर तुमच्याकडे टरफलाची डाळ असेल तर तुम्ही पाच ते दहा मिनटं ही आधी डाळ पाण्यामध्ये भिजवा, जेणेकरून जे त्याच्यावरचे जे टरफल असतील ते निघून जातील. आता मी हे दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहे डाळ तांदूळ. अगदी झटपट बनवून तयार होते. याला कोणताही मसाला वगैरे आपण काही वापरणार नाही आहेत, त्याच्यामुळे बनवायला आणि चवीला देखील टेस्ट छान येते याची. अगदी आजारी माणसांना किंवा लहान घरात जर लहान मुलं असतील त्यांना देखील तुम्ही अशी बनवून दिली तरी ते आवडीने खातात. तर इथे मी दोन चमचे तेलाचा वापर करणार आहे व एक ते दीड चमचा तुपाचा वापर करणार आहे. ही पूर्ण तुम्ही तुपात देखील बनवली तरी चालेल किंवा तेलात देखील बनवली तरी चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशात देखील कशातही बनवा. आपल्याला तेल व तूप छान गरम झालं की याच्यामध्ये छान कडक करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी दोन ते दोन चमचे जिरे घालून घेणार आहे व दोन चमचे मोहरी घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणानुसार याच्यात देखील कमी केलं तरी चालेल, पण मी भाताच्या क्वांटिटीनुसार याच्यामध्ये दोन बारीक चमचे जिरे घातलेले आहेत व दोन बारीक चमचे मोहरी घातलेली आहे, एक चमचा हळद व लसूण देखील मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता जे आपण तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलं होतं हे तेलामध्ये एकजीव करून परतून घेऊयात, जेणेकरून जे आपण जिरे व मोहरी व लसणाची जी फोडणी दिलेली आहे ती या भातामध्ये छान मिक्स होऊन जाईल, एकजीव होऊन जाईल. त्यामुळे हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया व याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात. मी एवढ्या तांदळाला अडीच ग्लास पाणी वापरलेलं आहे.
तांदळावर डिपेंड करतं की तुम्हाला किती पाणी लागतंय. तरी त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. एक चार ते पाच याच्या शिट्ट्या काढून घेऊयात आपण. इथे आपलं भात बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट व चटकन असा मस्त असा भात इथं बनवून तयार होऊ शक हो झालेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत अशी ही खिचडी बनवून तयार झालेली आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये लिक्विड कन्सिस्टन्सी पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचा वापर जास्त केला तरी चालेल. मस्त भात छान जोडीला लोणचं व मस्त भाजलेला पापड व वरतून तूप. मस्त खिचडी भात कढी तुम्हाला जसं काही तुम्हाला याच्याबरोबर हे करायचं आहे तसं तुम्ही एखादा हलका फुलका मेनू देखील करू शकता. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.